हाय, मी पूर्वी भावे, Ghe Bharari मध्ये आपलं स्वागत. आजच्या एपिसोडमध्ये आपण लहान मुलींसाठी काही सुंदर फ्रॉक्स पाहणार आहोत आणि त्याचबरोबर पाहूया एक अतिशय टेस्टी मॉकटेल. सुरुवात करूया या एपिसोडला. नोव्हेंबर महिना सुरू झाला की हवेमध्येच हॉलिडे सीझन सुरू झाल्याचं वातावरण असतं आणि या दिवसांमध्ये आपण आपल्या घरच्या लोकांबरोबर, नातेवाईकांबरोबर किंवा मित्रमंडळीबरोबर कुठे ना कुठेतरी फिरायला जातोच. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय असंच एक मस्त फिरण्याचं मस्त डेस्टिनेशन.
ऑक्टोबर नोव्हेंबरचा महिना म्हणजे सणवार हे आलेच आणि त्या सणवारांसोबत येतात ते म्हणजे सुट्ट्या. तर या सुट्ट्या कुठे स्पेंड करायचा हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर मी तुम्हाला एक छान पर्याय घेऊन आलेली आहे. मी सध्या आहे गोव्यामध्ये Sol de Goa या लक्झरी बुटीक हॉटेलमध्ये सध्या मी आहे आणि तुमच्या सुट्ट्या तुम्ही इथे किती छान प्रकारे एन्जॉय करू शकता याचा एक पर्याय मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग हे रिसॉर्ट जे आहे, जे हॉटेल जे आहे बुटीक हॉटेल, ते कसं आहे आपण जाऊन पाहूयात. इथे आत एंट्री केल्या केल्यास तुम्हाला असं छान मोठा असा पूल दिसेल आणि हे जे पूर्ण जो पूर्ण जागा आहे ती अगदी शांत आहे. दोन छान सोफे दिलेले आहेत. रात्रीच्या वेळी इवन तुम्ही इथे येऊन बसू शकता, तुमच्या ज्या गप्पा वगैरे आहेत त्या तुम्ही मारू शकता. इथे बाजूला जर तुम्ही पाहिले तर पूर्ण सगळे दोन्ही बाजूने रूम्स आहेत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही पूलच्या समोरचा रूम सुद्धा बुक करू शकता तुमच्या आवडीनुसार. इथे जर तुम्ही वर एक नजर टाकली तर तुम्हाला हे सगळे जे बुटीक हॉटेल आहे याची कल्पना येईल ते किती सुंदर आहे, एकदम शांत आहे. हा तर सगळा झाला बाहेरचा एरिया, पण आपण लक्झरी बुटीक हॉटेलमध्ये आलेलो आहोत तर सगळ्यात महत्त्वाचं असतात ते म्हणजे रूम्स. इथेही दोन तीन वेगवेगळे रूम्सचे प्रकार आहेत. त्यातला एक प्रकार आपण आत जाऊन बघूया तो कसा आहे, तिथला रूम कसा आहे. इथे आतमध्ये आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आपलं नजर जाते ती म्हणजे या डबल बेडवरती. मस्त असं पडदे लावलेले, साईडला कर्टन्स लावलेले, छान डबल बेड इथे दिलेला आहे. त्या ज्याच्यामध्ये दोन तीन माणसं सहज इथे तुम्ही राहू शकता एवढी जागा इथे आहे. दोन खुर्च्या दिलेल्या आहेत, टेबल आहे, म्हणजे इन केस कधी चहा कॉफीसाठी किंवा न्यूजपेपर रीडिंगसाठी खूप छान जागा आहे. समोर टी व्ही आहेच, त्यामुळे एंटरटेनमेंटसाठी सुद्धा तुम्हाला तुम्ही बोर होऊ शकत नाहीत. त्यासोबत कबर्ड आहे इथे, इंटिरियर पण खूप छान आहे, म्हणजे सगळं सोबर आहे. हा तर एक रूमचा पर्याय झाला, पण ह्याच्यापेक्षाही अजून एक लक्झरियस रूम इथे आहे. तो रूमही कसा आहे आपण पुढे जाऊन पाहूयात.
अ, रूममध्ये एंटर केल्यानंतरच, रूम बाहेरनंच पाहिल्यानंतर आपल्याला कळेल हा रूम खरंच किती लक्झरियस आहे ते. अ, एंटर केल्या केल्या इथे आपल्याला समोर, अ, टेबल दिलेला आहे, इथे सोफा आहे, खुर्च्या आहे, म्हणजे, अ, सोफा सेट पूर्ण इथे आहे छान. अ, त्यानंतर इथे जर तुम्ही पाहिलं तर खूप छान असा, अ, डबल बेड इथे दिलेला आहे. अ, म्हणजे पाहायलाच हे सगळं जो रूम आहे पूर्ण तो, अ, खूप असा लक्झरियस आहे. अ, सगळ्याचं जे इंटिरियर आहे ते एकदम बॅलन्स ठेवलेलं आहे. अ, थोडंसं, अ, गोवन फील, गोवन टच ह्याला या सगळ्या रूमला किंवा या पूर्ण, अ, जे बुटीक हॉटेल आहे याला दिलेलं आहे. इवन तुम्ही खिडकीमधनं खाली जरी बघितलं तरी छान पूल साईडचा तुम्हाला व्ह्यू इथनं सगळीकडनं दिसू शकतो. या रूममध्येही तुमचं सामान ठेवण्यासाठी, कपडे असतील, ज्वेलरी असतील ते ठेवण्यासाठी इथे छान, अ, हे जे आहे कबर्ड दिलेलं आहे, वॉर्ड्रोब्स आहेत हे पण. इथेही तुम्हाला सेफ्टीसाठी लॉकर वगैरे दिलेलं आहे, त्यामुळे, अ, तुमचे काही सोन्याचे दागिने वगैरे जरी असतील तरी ते ठेवण्यासाठी तुमच्यासाठी खूप छान पर्याय आहे हा. अ, तुम्हाला इथे आल्यानंतर एकदम रिलॅक्सेशनसाठी सुद्धा खूप छान जागा आहे ही. इवन तुमच्या घरामध्ये काही, अ, लग्न वगैरे जरी असेल तरी तुम्ही अशा प्रकारचं जे, अ, बुटीक हॉटेल आहे ते तुम्ही नक्कीच बुक करू शकता, अ, तुमच्या घरच्यांसाठी. अ, इथे जवळजवळ एकवीस रूम्स आहेत आणि हे जे सगळे रूम्स आहेत त्याची किंमत जी आहे ती साधारण पाच हजारांपासून सुरू होते, ते, अ, अगदी पंधरा, अ, सोळा हजारांपर्यंत ह्या सगळ्याची किंमत आहे. हे तर सगळे रूम्स पाहून झालेत आपले. त्यानंतर अजून इथे काही खास आहे का ते आपण खाली जाऊन पाहूयात. इथे रेस्टॉरंट देखील आहे, तिथे काय काय छान छान मेनू वगैरे मिळतात तेही आपण खाली जाऊन त्याच्यावर एक नजर टाकूयात. इथे या पूलमध्ये या पाण्यामध्ये पाय घालून बसण्याचा अनुभव, ह्याचा आनंद खूप छान आहे. रिलॅक्स्ड फील होतं. अ, म्हणजे आपल्याला सुट्ट्या तर नेहमीच असतात, आपण कुठे कुठे फिरतो, पण अशा एखाद्या शांत ठिकाणी जर आपण बसलो ना तर खूप, अ, मनालाही छान वाटतं, खूप रिलॅक्स्ड फील होतं. अ, हे जी सगळी कन्सेप्ट आहे Sol de Goaची ही सूरज मोराजकर यांची आहे. अ, खूप छान छान दोन प्रकारचे पूल तर आपण इथे पाहिलेच आहेत, त्यासोबत मल्टी क्युझिन रेस्टॉरंट आहे, खूप छान लक्झरियस अशा रूम्स आहेत इथे, त्यासोबत एक छोटंसं गार्डन देखील इथे दिलेलं आहे. त्यामुळे जर गार्डन वगैरे तुम्हाला आवडत असेल तर या सगळ्या गोष्टी, या सगळ्या ज्या जागा आहेत त्या तुमच्यासाठी खूपच छान आहेत. खूप, अ, म्हणजे तुमची जर सुट्टी असेल, एखादी पिकनिक असेल तर तुम्ही इथे येऊन ही खूप छान प्रकारे नक्कीच एन्जॉय करू शकता. कॅमेरामॅन श्रीकांतसह मी स्वरदा वाघुले, ABP MAJHA, गोवा.